हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोकोनट बर्फीची रेसिपी. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपले सणवार सगळे चालू झाले आहेत. आत्ताच नागपंचमी झाली, आता येणार आहे rakshabandhan. सो त्याच्यासाठी तुम्ही ही खास कोकोनट बर्फी बनवू शकता. narli Purnima येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही ही कोकोनट बर्फी बनवू शकता. तर चला पाहूयात प्रोसेस ही मी कशी बनवली ती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो फ्रेंड्स, चला पाहूयात कोकोनट बर्फी बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे ते. इथे घेतलं आहे मी 1 कप डेसिकेटेड कोकोनट. तुम्ही ह्याच्याऐवजी सुकं खोबरं जे असतं ना आपल्या घरात तेही बारीक करून घेऊ शकता, पण जे बाहेरचं त्याचं ब्राऊन कवर असतं ते काढून मग नंतर तुम्ही त्याला असं बारीक करून घेऊ शकता. इथे घेतली आहे मी अर्धा वाटी साखर, नंतर 1 चमचा वेलची पावडर. कलर घेतला आहे मी पिंक, रोज पिंक कलर आहे, लिक्विड कलर आहे हा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. किंवा मी जे मोदकची रेसिपी दाखवली होती त्याच्यामध्ये मी घरगुती पद्धतीने कसा नॅचरल नैसर्गिक कलर बनवला होता बीट वापरून, तसंसुद्धा तुम्ही तो पिंक कलर वापरू शकता. इथे तूप लागणार आहे आपल्याला 1 चमचा. ओके, नंतर आहे अर्धा वाटी दूध. काही पिस्ते घेतलेत चॉप करून गार्निशिंगसाठी, सजावटीसाठी, आणि इथे घेतले 1 कप मिल्क पावडर. तर चला पाहूयात कोकोनट बर्फीची कृती. हा असा एक पॅन घेतला आहे, तुम्ही नॉनस्टिक पॅन घेऊ शकता. गरम केलेला आहे. त्याच्यात आता मी ॲड करणार आहे अर्धा कप दूध. त्याच्यानंतर ॲड करणार आहे मी 1 कप मिल्क पावडर. मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे आपल्याला. त्याच्यानंतर ॲड करणार आहे अर्धा कप साखर. साखर मेल्ट व्हायला द्यायची आपल्याला. छान प्रकारे परतवून घ्यायचं आहे आपल्याला, ते मिक्स करून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत. ॲड करूयात 1 चमचा तूप, तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सचरमध्ये.
साखर पूर्णपणे विरघळली आहे, हे बघा. तर आता आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे जे 1 कप आपण डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहे ते आणि 1 चमचा वेलची पावडर. हे सगळं आपल्याला घट्ट होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड्स, मिक्सचर असं हळूहळू घट्ट होतं आहे, सारखं आपल्याला असं हलवत राहायचं आहे, नाही तर खाली करपू शकतं. सो छान प्रकारे असं मिक्स करत करत सगळीकडून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही हे मिक्सचर तोपर्यंत हे असंच करत राहायचं आहे स्लो गॅसवरती. सो फ्रेंड्स, हे बघा छान प्रकारे हे घट्ट झालं आहे, पॅन सोडत आहे हे. तर हे आता आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपली ही कोकोनट बर्फी करायला घेणार आहोत. फ्रेंड्स, हे आता मिक्सचर गार झालेलं आहे. हे मी दोन भागामध्ये डिवाईड केलं, एकामध्ये पिंक कलरचे ड्रॉप्स ॲड करून घेतले आणि एक व्हाईटच ठेवलं आहे. चला आपण आता ह्याला सेट करून घेऊयात. इथे मी एक ताटाला असं तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर स्क्वेअरमध्ये केकचा डब्बा असेल किंवा स्क्वेअर चौकोनी कुठलाही डब्बा असेल त्याच्यातही सेट करू शकता. सो आता मी हाताला तूप लावून घेणार आहे. सो आता हे व्हाईट मिक्सचर आहे ते हातावर घेऊन मी असं एका बाजूला सेट करून घेणार आहे. हा पिंक कलरचा गोळासुद्धा मी आता त्याच्यावर पसरवून घेत आहे. छान प्रकारे त्याला असं सेट करून घ्या तुम्ही. सगळीकडून दाबून हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आणि ही बर्फी आपल्याला सेट करून घ्यायची आहे. सो फ्रेंड्स, हे बघा मी सगळीकडून हे असं सेट करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण हे जे पिस्ता मी चॉप करून घेतलेले आहे ते सगळे असे लावून घ्यायचे आहेत. सो फ्रेंड्स, ही बघा पिस्ता लावून ही अशी दिसते. थोड्या वेळ हे आपल्याला सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याचे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पीस करून सर्व करायला घ्यायचं आहे. सो फ्रेंड्स, आता आपण ही कट करून घेऊयात. छोटे छोटे पीस करणार आहे मी ह्याचे. हे बघा, हे असे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहेत. किती छान दिसत आहे ना. सो आता हे सगळे पीस मी आता कट करून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. सो असे हे द्रोण आहेत, त्याच्यात मी ही बर्फी सर्व करून घेणार आहे.
अशी आता सगळ्या बर्फी मी आता प्लेटमध्ये सर्व करून दाखवते तुम्हाला. सो फ्रेंड्स, ही झाली आपली कोकोनट बर्फी तयार. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, have a nice day and take care.